नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी I C D एसवर आधारित काही महत्त्वाची प्रश्न उत्तरे. जर तुम्ही अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षिका सुपरवायझरचा फॉर्म भरला असाल तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ महत्त्वाचा ठरणार आहे. तर चला मग, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरू करूया. तर आपण I C D S स्कीमवर काही महत्त्वाची प्रश्न उत्तरे पाहणार आहोत. तर आपला आजचा पहिला प्रश्न आहे, कोणती योजना कार्यक्रम दोन ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी सुरू करण्यात आला? तर उत्तर आहे एकात्मिक बाल विकास योजना. एकात्मिक बालविकास योजना हा कार्यक्रम दोन ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी सुरू करण्यात आला. तर आपला दुसरा प्रश्न आहे, एकात्मिक बालविकास सेवा यामध्ये कशाचा अंतर्भाव होतो? तर उत्तर आहे किशोरी शक्ती योजना, अंगणवाडी केंद्रे, पूरक पोषण कार्यक्रम यांचा अंतर्भाव बालविकास सेवा यामध्ये होतो. तर आपला पुढचा प्रश्न आहे, I C D S योजनेच्या अंमलबजावणीसाठी कोणता कायदा आधारभूत आहे? तर उत्तर आहे बालकांचे हक्क संरक्षण कायदा. प्रश्न चौथा बघूया. I C D S अंतर्गत कोणती सेवा महिलांच्या हक्काचे उल्लंघन रोखण्यासाठी पुरवली जाते? तर याचे उत्तर आहे शिक्षण, पूरक पोषण, स्तनपान शिक्षण. आता आपला पाचवा प्रश्न आहे, I C D S योजनेच्या संदर्भात मातांच्या आरोग्याची देखरेख करण्यासाठी कोणता कायदा लागू आहे? तर कोणता कायदा लागू आहे? मातृत्व संरक्षण कायदा. आता पुढचा प्रश्न बघूया. I C D S योजनेत तक्रार निवारण यंत्रणा कोणत्या कायद्यानुसार कार्यरत आहे? तर आपलं उत्तर आहे राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण कायदा. आता पुढचा प्रश्न बघूया. I C D S अंतर्गत कुपोषण रोखण्यासाठी कोणती योजना असते? तर उत्तर आहे पोषण आहार योजना. तर कुपोषण रोखण्यासाठी पोषण आहार योजना ही महत्त्वाची असते. आता पुढील प्रश्न बघूया. I C D S अंतर्गत वयोमर्यादा काय आहे? तर किती आहे वयोमर्यादा? झिरो ते सहा वर्षे. आता पुढचा प्रश्न बघूया. I C D S योजनेतील कार्यान्वयनाच्या दृष्टीने कोणती संस्था जबाबदार आहे? तर उत्तर आहे स्थानिक प्रशासन, राज्य सरकार, केंद्र सरकार. तर या तिन्ही संस्था कार्यान्वयनाच्या दृष्टीने जबाबदार आहेत. आता पुढचा प्रश्न आहे, I C D S योजनेत दत्तक घेतलेल्या मुलांचे काय संरक्षण आहे? तर उत्तर आहे बालकांचे हक्क संरक्षण कायदा.
त्यानंतरचा प्रश्न, एकात्मिक बालविकास सेवा योजना I C D S कोणत्या कायद्यानुसार कार्यान्वित आहे? तर उत्तर आहे महिला व बाल विकास मंत्रालयाच्या निर्देशित. त्यानंतरचा प्रश्न, कुपोषणाशी संबंधित तक्रारीसाठी कोणता कायदा लागू आहे? तर कोणता कायदा लागू आहे? खाद्य सुरक्षा कायदा. त्यानंतरचा प्रश्न आहे, महिला व बाल विकास मंत्रालयात अंगणवाडी सेविकांच्या कार्यसंघाचा कायदा कोणता आहे? तर याचे उत्तर आहे महिला व बाल विकास मंत्रालयाचे मार्गदर्शक तत्व. आता पुढचा प्रश्न बघा, गर्भवती महिलांचे आरोग्य सुनिश्चित करण्यासाठी कोणता कायदा लागू आहे? तर याचे उत्तर आहे मातृत्व संरक्षण कायदा. गर्भवती महिलांचे आरोग्य सुनिश्चित करण्यासाठी मातृत्व संरक्षण कायदा लागू आहे. आता त्यानंतरचा प्रश्न आहे, एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत कोणती सेवा कुपोषण प्रतिबंधक म्हणून असते? तर कोणती सेवा? लसीकरण. लसीकरण सेवा कुपोषण प्रतिबंधक म्हणून असते. त्यानंतरचा पुढील प्रश्न बघा, एकात्मिक बालविकास सेवा योजनेत मातांना व बालकांना पुरविल्या जाणाऱ्या सेवांचा समावेश कोणत्या कायद्यांतर्गत आहे? तर याचे उत्तर आहे महिला व बाल विकास कायदा, बालकांचे हक्क संरक्षण कायदा, आरोग्य व कुटुंब कल्याण कायदा या तिन्ही सेवांचा समावेश कायद्यांतर्गत आहे. आता पुढचा प्रश्न बघूया, एकात्मिक बालविकास सेवा योजनेचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? तर काय आहे? तर याचे उत्तर बघा, कुपोषण कमी करणे, आरोग्य सेवा सुधारणा ही एकात्मिक बालविकास सेवा योजनेचे मुख्य उद्दिष्ट आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया, I C D S योजनेत कोणते पोषण कार्यक्रम चालवले जातात? तर उत्तर आहे पूरक पोषण कार्यक्रम. आता पुढचा प्रश्न आहे, एकात्मिक बालविकास सेवा योजना I C D S कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत येते? तर उत्तर आहे महिला व बाल विकास मंत्रालय. एकात्मिक बाल विकास सेवा योजना I C D S ही महिला व बाल विकास मंत्रालय यांच्या अंतर्गत येते. पुढचा प्रश्न बघा, अंगणवाडी कार्यकर्त्याचे प्रमुख कार्य कोणते आहे? तर कोणते आहे? पूरक पोषण वितरण. अंगणवाडी कार्यकर्त्याचे पूरक पोषण वितरण करणे हे मुख्य कार्य आहे. आता पुढचा प्रश्न आहे, I C D S योजनेत कोणती सेवा समाविष्ट नाही? तर उत्तर आहे कौशल्य विकास. तर आता तुम्हाला असा पण प्रश्न विचारण्यात येऊ शकतो की I C D S योजनेत कोणती सेवा समाविष्ट आहे? तर समाविष्ट असणाऱ्या सेवा कोणत्या कोणत्या आहेत? तर बघा, पौष्टिक अन्न, पूर्वप्राथमिक शिक्षण, माता व बालकांचे आरोग्य या सेवा I C D S योजनेत समाविष्ट आहेत.
आता पुढील प्रश्न बघा, अंगणवाडी केंद्र कोणत्या योजनेचा भाग आहे? तर उत्तर आहे एकात्मिक बाल विकास सेवा योजना I C D S. Anganwadi केंद्र एकात्मिक बाल विकास सेवा योजना I C D S या योजनेचा भाग आहे. त्यानंतरचा प्रश्न, I C D S योजनेच्या अंतर्गत कोणता घटक नाही? तर कोणता घटक नाही? प्रौढ शिक्षण. आणि कोणता घटक I C D S योजनेच्या अंतर्गत आहे? तर लसीकरण, पूरक पोषण आणि आरोग्य तपासणी हे घटक I C D S योजनेच्या अंतर्गत येतात.
आता पुढचा आणि शेवटचा प्रश्न बघूया. एकात्मिक बालविकास सेवा योजना I C D एसचा मुख्य उद्देश काय आहे? तर काय आहे I C D एसचा मुख्य उद्देश? स्त्री व बालकांचे पोषण सुधारणे हा I C D एसचा मुख्य उद्देश आहे. तर या राज्यात I C D S उपक्रमाचे एकूण पाचशे त्रेपन्न प्रकल्प कार्यरत असून तीनशे चौसष्ट ग्रामीण भागात, पंच्याऐंशी आदिवासी विभागात आणि एकशे पाच शहरी झोपडपट्ट्यांमध्ये आहे. या योजनेत लाभार्थीत येणाऱ्या काही प्रमुख सेवा तर बघूया आपण कोणकोणत्या आहेत ते. पूरक पोषण आहार, लसीकरण, आरोग्य तपासणी, संदर्भ आरोग्य सेवा, अनौपचारिक शालापूर्व शिक्षण आणि पोषण आणि आरोग्य शिक्षण या प्रमुख काही महत्त्वाच्या सेवा या योजनेत लाभार्थीत आहेत.
जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.